काय करायचं ठरलंय ग्रामपंचायत? काय करायचं ठरलंय?
आज दिनांक सत्तावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी मौजे देवळाली तालुका कळंब या ठिकाणी अतिवृष्टी सदर्शे किंवा आपण त्यांना म्हणता येईल की ढगफुटे शिवाजी आप्पा माने यांच्या शेतातील जे तळे आहे ते तळं फुटण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं ग्रामपंचायत कार्यालय देवळाली आणि त्यांची लघु पाटबंधारेचे अधिकृत क्र कर्मचारी यांच्या समेत हे पाणी काढण्याचं काम चालू आहे. या अनुषंगाने ग्रामपंचायत सदस्य रावसाहेब पाटील हे महाराष्ट्र न्यूजला प्रतिक्रिया व्यक्त करतील.
प्रथमतः सुरुवातीला शिवाजी आप्पा माने या पाझर तलावाची माहिती ग्रामपंचायतला त्यांच्या मुलांनी दिल्यावर आम्ही सर्व ग्रामपंचायतची टीम एक निपाणीकर साहेब व आम्ही सर्व गावकरी मिळून सुरुवातीला आम्ही पाहणी केली असता अ, निदर्शनास असं आलं होतं की अ, एक सायाळ या प्राण्याने अ, असं बोगद्यासारखं एक त्याला हे केलेलं होतं, खिंडार पाडलेलं होतं त्या पाझर तलावाच्या भरावाला. तर ते भराव फुटण्याची शक्यता आहे. भराव जर फुटला असता तर अ, गावामध्ये ते पाणी शिरण्याची शक्यता होती. तसेच आम्ही संबंधित यंत्रणेला आम्ही फोनद्वारे अ, कळवल्यानंतर लघु पाटबंधारे विभागाची टीम देवळाली गावामध्ये लगेच अ, दाखल झाली व त्यांनी लगेच कामाला सुरुवात करून अ, गावामध्ये एक जे सी बी लावून आता सध्या सांडव्याद्वारे पाणी काढून देण्याचं काम चालू आहे. आणि जे सायाळ्यांनी ते बोगद्यासारखं एक भगदाड पाडलेलं होतं त्या ठिकाणी अ, ते भरण्याचं काम चालू झालेलं आहे.
नाव सांगा.
मी वेद पाठक विनोद, अ, शाखा अभियंता, लघु पाटबंधारे, जिल्हा परिषद उपविभाग कळंब. अ, या अंतर्गत अ, देवळाली कार्यक्षेत्रात देवळाली पाझर तलाव क्रमांक हा साधारण वीस पंचवीस वर्षापूर्वी त्याचं निर्माण झालेलं आहे. सद्यस्थितीत सायाळ प्राण्याने हे जागोजागी अ, राहावा केला व उकरलेला आहे. तर अ, त्या कारणास्तव पाण्याचे लेवल वर वर त्या ह्याच्यापर्यंत न वाहू देता अ, सांडव्या मार्गे अ, पायलट कट काढून त्याला पाण्याचा विसर्ग बाहेर पाडण्यासाठी आम्ही कार्यवाही चालू केलेली आहेत. आम्ही पाटबंधारे विभागाचे कर्मचारी व सर्व ग्रामस्थ येथे आहेत. तरी आज संध्याकाळपर्यंत किंवा सहा वाजेपर्यंत पाण्याचा विसर्ग बाहेर काढण्याचा शर्थीने आम्ही प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
आज या ठिकाणी ग्रामपंचायत कार्यालय देवळाली आणि लघु पाटबंधाऱ्याचे कर्मचारी आणि अधिकारी यांच्या संयुक्तरित्या या प देवळाली गावातील पाझर तलावाचं पाणी काढण्याचं काम अशी अतिशय जलद गतीने सुरू आहे आणि लोकांच्या होणाऱ्या जमिनीचं नुकसान ते अत्यंत तातडीनं टाळण्याचा प्रयत्न करीत आहेत. जनसामान्याचा आवाज महाराष्ट्र न्यूज. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.
काढा कॅमेरा.